तुमचे डोळे खराब जातले, चष्मा लावची पाळी येतली तुमका.
वा,
आमच्या आंबोलेत योग
उघड्या डोळ्याने बघितलं तरी चालेल मित्रांनो.
काय नाही, ओमकार नावाचो प्राणी रवा, त्याचे डोळे भंगले, चष्मा लागलो त्याका. ह्या बघा लागला, झाला काळा कुळकुळीत.
काही गॅरंटी नव्हती इथून चंद्रग्रहण दिसण्याची, तरी पण
तो बघ परत इलो, परत इलो. ह्यो बघा कसलो दिसता, मोठं मानतलो तो एकदम मोठो.
खूप मोठं हे म्हणावं लागेल की आंबोलीतून हे चंद्रग्रहण दिसतंय.
ह्यो बघा खडखडावून दिसाक लागलो, गेलो उडालो, परत येतलो बघा.
वाच
इलो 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 इलो, यो बघ इलो, भारी मध्ये इलो, मोठ्या प्रमाणात चंद्र इलो.
आपण थोड्या काळासाठीच बघू शकतो चंद्रग्रहण, कारण खूप मोठ्या प्रमाणावर इथे ढग जमलेल्या असल्यामुळे त्यामुळे
हा हा ढगा इली, चंद्र इलो इलो इलो. बघला ह्यो बघ कसलो बघा, रात्रीचो चंद्रग्रहण बघता इला.
थोडा काळ आपल्याला चंद्रग्रहण हे पाहता येणार नाही. पूर्ण ब्लड मून पाहण्यासाठी खूप
अरे ब्लड नको आमका, फक्त मून म्हणजे चंद्र. चंद्रभागेच्या तीरी इलो.
आपल्याला ब्लड मून पाहण्यासाठी खूप उशीर लागेल.
ह्यो बघा, अरे ब्लड गेला तेल लाय. ह्या बघा चंद्र.
आणि हा जो ब्लॉगर आहे माझ्या मंदबुद्धी आपण दाखवू शकतो.
हा बघलाय मा, समजला म्हणा. ह्या बघ कसं लागता ग्रहण बघला. हे बघ चंद्र इलो, त्याच्या बाजूतून चंद्री नेली.
तर तुम्ही बघतच आहे मित्रांनो, ब्लड मून अर्थात चंद्रग्रहण, चंद्रग्रहणाची सुरुवात कोकणातून आम्हाला तर दिसत आहे.
आणि बघतच राहा आणि सगळ्यांनी बघत राहा. सुरुवात झालेली आहे आणि आम्ही बघतो चंद्र. ह्यो बघा, उघड्या डोळ्यानं बघू नको, तुम्ही कॅमेऱ्यातून बघा, नाही तर तुम्ही. नमस्कार मित्र हो, ह्याला बोलतात चंद्रग्रहण. कसं वाटतंय बघा की दोन ढगाच्या मध्ये चंद्र आलाय. इलो बाबा एकदाचो ग्रहण.
अरे फुल ब्राईट झाला रे तो.
आता तुमची उंची वाढत नसतात तर तुम्ही लटकान पाय वडू भये, मग तुमचे पाय वाढतले आणि तुम्ही मोठे जातलाय.
हा
पोर्ट्रेट मोड लाव.
हम्म बघलाय, इलो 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 इलो.
हा बघा, आला आला.
गेलो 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 गेलो.